आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
kalarammandir प्रवेश सत्याग्रह भूमिपूजन अभिवादन समिती. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक पंचवटी आज दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी काळाराम मंदिर संघर्षासाठी लढणारे दोन मार्च एकोणीसशे तीस काळाराम मंदिर प्रवेशासाठी लढणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहीद झालेले सर्व धर्मासाठी लढून काळाराम मंदिर प्रवेश मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. यांची अभिवादन सभा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी पंचवटी नाशिक गौरी पटांगण गोदाघाट येथे आयोजित करण्यात आली आहे. तमाम बौद्ध बांधवांना उपस्थित राहण्याचे पत्रकारांद्वारे कळविण्यात आलेले आहे. सर्व आंबेडकरी समाज एकत्र येऊन शहीदांना मानवंदना देण्यात येईल. गीत गाण्याचा कार्यक्रमाचा अभिवादन सभा आनंद घेण्यात येणार असे काळाराम मंदिर भूमिपूजन अभियान समितीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. स्वागत अध्यक्ष किशोर घाटे, प्रकाश पगारे, पिंटू पाटील, सुरेश नेटावटे, किशोर गांगुर्डे, दिलीप सापटे, महेंद्र तायडे, महेंद्र जाधव, सिद्धार्थ भालेराव, मधुकर जगताप, नंदकुमार जाधव आदी कार्यकर्त्यांनी आवाहन केलेले आहे. Pravin Jagtap, Jee News Marathi, Nashik शहर प्रतिनिधी.